हा हा बस.
हा लास्ट पिढी आहे मुका घेणारी, याच्या पुढे मुका घेणारी पिढी मिळणार नाही.
कलाकाराला म्हणजे मेल्यानंतर सुद्धा आमचा भाऊ आज जिवंत आहे असं वाटतंय, कारण तो एका कलाकाराला आमच्या घरामध्ये घेऊन आलेला आहे.
अंगास अरे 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 अरे.
आमच्या भाऊसाठी, आमच्या भाऊंची अर्धांगिनी हिने स्वतःचं लिव्हर आपल्या नवऱ्यासाठी त्या ठिकाणी दिलं.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? आई चाललेस तू?
हा चालले बाबा, चला तयार झाले.
चला तयारी झाली?
हं? थांबा आई, पाया पडते. सुखी राहा, सांभाळून जावा पाया. सगळे सुखी राहा, मोठे व्हा.
हे पण पाया पड बेटा.
अरे तेव्हा त्या पाया पडतो
ए बेटा, आईच्या पाया पड बेटा.
म्हणजे जा जा बाई जा म्हणतो तुझ्या घरी.
ऍक्च्युली आईची आणि वेदांची क्रॉसिंग आहे वाटतं. काय रे बेटा, नाही पडत तू पाया?
येऊ येऊ. हा हा बस.
हा लास्ट पिढी आहे मुका घेणारी, याच्या पुढे मुका घेणारी पिढी मिळणार नाही. अंगास हाय शाबास.
आहे ना बघ.
बघ.
हा, ये
तर मित्रांनो, माझी पहिली ट्रिप मी पप्पाच्या आईला घरी सोडण्यासाठी आपल्या गाडीतून कुठेतरी लांब चाललेलो आहे.
ये, तुझा पप्पा घेतो ना, मग चालले ना मी.
म्हणजे कल्याणलाच चाललोय, पण लांबचा रूट आहे थोडा. चलो बेटा, आई कडी लावून ये. लोक बोलतात पप्पाची आई का बोलतो, पप्पाची आई का बोलतो. आमचं मोठं कुटुंब होतं. माझी मामाची आई, पप्पाची आई, आम्ही सगळे एकत्र राहत होतो. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा आवाज देत होतो अरे आई, तर दोघी पण आई बघायच्या, दोघी पण आजी बघायच्या. मग आई बोलली आम्हाला आमची की तुम्ही तुम्ही एक काम करा, तिला पप्पांची आई बोला, तिला मामाची आई बोला. मग तेव्हापासून आम्हा आम्ही नाव असं ठेवलं आहे, हे पप्पाची आई इकडे, हे मामाची आई इकडे. या हिशोबाने आम्ही आम्हाला सवय लागल्या पहिल्यापासून. एवढे होतो लहानपणापासून, तेव्हापासून आम्ही एकत्र राहायचो, त्याच्यामुळे ती सवय लागली. उत्तेकर भाऊ आमचा तिथे उभा आहे, ते बघा. ओ उत्तेकर भाऊ, उत्तेकर भाऊ चला चल ये.
सॉरी.
नाही रोज जातो संध्याकाळी राऊंड मारून, रिवर्स मारताना थोडा प्रॉब्लेम होतो मला.
बरं आहे तेवढं. ह्याची गाडी घ्या, ह्याची गाडी तेवढं पाहिजे, तेवढं एक राऊंड मारलं ना तर गाडी पण
हां हे घे उत्तेकर, उत्तेकर भाऊ येतो आमच्या बरोबर. आणि वेदांची गाडी बघा, लंगडी सायकल. हे बेटा जरा चालून दाखव, कायदेशीर एकदम कडक. अंगास अरे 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 खरं तर बोलत होतो. ये ये ये
तुझ्या गाडीला काही दम नाही, माझ्या गाडीला दम आहे.
अरे वा वा, अरे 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 अरे. वेदांत लंगडी सायकल घेऊन चाललाय कल्याणला, कारण तो पण कल्याणला राहतो, आजी पण कल्याणला राहते. आता वेदांत चाललाय त्याच्या आजीकडे कल्याणला. वेदांत जात नव्हता, त्याला बोलतो मला नाही जायचं, त्याला तिकडे जमत नाही कल्याणला राहायला. पण आता त्याची लंगडी सायकल घेतली म्हणून तो निघालाय जायला. बोलतो दोन दिवस राहणार फक्त. बेटा किती दिवस राहणार? दोनच दिवस राहणार.
आणि इथे परत
हा
परत घरी यायची.
परत घरी येणार दोन दिवसांनी. ओके, मग लंगडी सायकल घेऊन चाललाय.
हा.
ओके चला, गाडी काढा आपली कायदेशीर एकदम. अरे भाई
पप्पा, लंगडी सायकल कुठं जाऊ?
चल घरी, तुला कल्याणला घेऊन जायचं ना.
लंगडी सायकल कुठं जाऊ?
पाठीमागे ठेवू ना बेटा, पाठीमागे ठेवूया लंगडी सायकल.
काय
ओके हा हा चला या, कमा चालवा घे, चल.
डिक्कीला डिक्की मध्ये चला.
व्हेरी गुड व्हेरी गुड. अरे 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 वेदांत हाड आहे. हा
पप्पा
चलो.
पप्पा थांब ना तिथे.
अरे बाप अरे बाप अरे बाप, अंगास हाय शाबास, व्हेरी गुड.
अरे पप्पा याला इथे बोलतो.
ह्याला फोल्ड नाही राहत ना तुझ्या जरा
खोलावी लागतील. हा ठेव ना.
हा देतो.
ओके,
हा थांब देतो तुला.
आराम से आराम से लगेगा आराम से.
तुमचं मंगल तुझं
हा बस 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 बस, चला आ जाओ. कोण बसतोय कुठे?
चला बघू तुला.
पप्पा पप्पा मी तिथे
पप्पा चाई बसा.
हा मम्मी तू कुठे
इथे बघा, इथे व्हेरी गुड.
चला. हा आले आले आले.
चला चला चौकात
आराम आला, आरामात बस, आरामात बस. आहे तू तरी मोबाईल काढ हातातून तुझ्या.
पप्पाला फोन करते, चावी ठेवू का नको?
तुझ्या कुठे बसेल?
मध्ये.
इथं
मध्ये बसतो तू का साईडला बसतो बोल.
हा मग इथे बसतो ना साईडला.
हा इथे तिथे जरा चल पुढे बसतो.
आता
ओके
Punjab
हा ओके. चला उत्तेकर भाऊ, जायचंय ना आपल्याला कल्याण दौरा ना?
जाऊया ना. हा कल्याण.
पप्पाच्या फर्स्ट टाइम गाडी लांब घेऊन चाललोय तुला सोडायला डायरेक्ट.
हाय करा. हाय. हा हा हाय.
पहिली ट्रिप तुझी आहे. काय बोललो काय सुजल,
हा हाय हाय.
सर्वात लांबची ट्रिप पहिली आजीची आहे.
काय बोलतो प्रतिभा?
बरोबर.
वेदांत कुठे गेला रे?
झोपला वेदांत.
झोपला काय?
वेदांना वेदांना डिक्की आवडते.
मग कुठे रे बच्चा? Okay okay. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, श्री स्वामी समर्थ महाराज की. मित्रांनो, आजीला आजीच्या घरी सोडलंय. प्रतिभाचं मन झालंय किंवा मला इथे अजून दोन तीन दिवस राहायचंय म्हणून प्रतिभा आता तिच्या आई पप्पांकडे राहणार आहे इथे कल्याणमध्ये. आणि आता आम्ही निघतोय, आता आम्ही चाललोय घरी आमच्या. काय
खरंच काय काय
काय खरंच का काय म्हणजे म्हणजे काय
हा, मी इथे राहायला आले, तुम्हाला माहित अहो, त्यांना सांगितलंच नाही.
तुम्हाला माहित नाही? प्रतिभाचं मन झालं, प्रतिभाच्या प्रतिभाच्या घरी प्रतिभाच्या घराच्या खाली आलो तेव्हा प्रतिभाने अजून सांगितलं पण नाही की मी राहणार आहे म्हणून.
तरी बोलले बॅग एवढी हिने आणली म्हणजे राहायला आणली काय का एवढी बॅग घेऊन आली.
प्रतिभा आम्हाला घरी बोलली मी तिथे गेल्यावर तिथे राहील दोन दिवस, पण त्यांनी तिने अजून घरी सांगितलं म्हणून बाबा जरा धीर झाले. जावा जावा, चला येऊ का?
थांबा, मी कुठं म्हणतो तुम्हाला जावा.
आणि वेदांत बोलत होतो ना, आम्ही दोन दिवस राहणार आहे. म्हणलं हा काय असंच बोलतोय.
ये बेटा, चलो बाय.
बाय.
Don't
दोन दिवस.
Two days, हा, ओनली टू डेज.
काय बोलतो वेदांत?
Bye bye.
दोन दिवसांनी येणार घरी. Bye bye.
Bye bye.
काय
खाली नका येऊ.
हो, तुम्ही खाली येऊ नका.
का
नको नको. आता तीन माळ्या खाली येणार, तीन माळ्या चढणार, इथे लिफ्ट पण नाही तुमच्या बिल्डिंग मध्ये. चला.
बरं बाबा, गरीब माणसं.
नाही, गरीब नाही पाहिजे, तुम्हाला चालायचा प्रॉब्लेम आहे म्हणून बोलतो.
हो, बघितलं, सांगितलंच नव्हतं मी घरी.
काय नाही सांगितलं मग?
सरप्राईज.
हम्म, चला.
Bye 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 bye.
चल बाबू बाय.
चला चला प्रतिभा.
चलो बाय. या
ए आबा रडत
Bye bye.
या परत.
आला आई. आई आबा आला.
काय
ते बघ, ते बघ.
नाही बेटा, मम्मी नाही जात आहे, मम्मी नाही जात आहे, मम्मी नाही जात आहे.
अरे त्यांची पुंगी आली. अरे मी नाही जाते.
चलो बाय करो पप्पा को फटाफट.
बाय करा.
गुड बॉय, गुड बॉय.
उमा दे, उमा दे.
पप्पा को उमा देगा तू? प्यारा सा उमा देगा पप्पा को? हम्म, चल आ आ जा.
ऐ, जावा.
दुसरं आम्ही राहतो.
आता आता तो घडी घडी फोन करणार.
आ, है बच्चे, मेरा बच्चा है.
आता चार वेळा फोन केला.
किसका बच्चा है तू?
पापा का मम्मी का,
अरे
गुड बॉय, गुड बॉय. चलो उमा दो, उमा.
बाबा बाबाचा
किसका बच्चा है?
पापा का मम्मी का,
ए, पहला पहला मम्मी का, फिर पापा का है, शाने.
आणि हा बाबाचा
किसका बच्चा है रे बच्चा?
बोल लवकर.
पापा का मम्मी का,
हाँ।
नाही नाही, मम्मीचा नाही बोलला.
ए गलत गलत.
चल घे घे जा.
मम्मी का पापा का बोल.
बोल मम्मी का पापा का बोल. ओके
मम्मी का पापा.
Okay, very good boy.
okay, चल ये.
चलो चलो.
चल बेटा, मी आता दोन दिवसांनी येतो हा बेटा तुला घ्यायला.
हा, या, या,
हा ओके
दुपनो
ओके,
भैया दे भैया.
पीजी
चलो बाय बाय करो पप्पाला.
सेमियो
चलो बाय बाय करो पप्पा को.
किलिम्बो
आ?
क्या मछलिया
अब तो तू मामा के साथ नीचे जाएगा पानी पूरी खाने, मेरे को मालूम है, चीना मामा के साथ.
एयो बिच्ची
हाँ
पका रहा है.
एयो बिच्ची एयो बिच्ची.
क्या पका होता है यार बेटा तू. जा घेऊन जा चला बेटा.
हाँ, चलो बाय.
हा जावा,
ओके
बाय.
फोन करा.
चला.
चलो बाय.
काष्टवाली सासूबाई. हा मग
या या या
हा बसा, आम्ही जातो.
बेटा तिथून खुर्च्या आण, दोन तीन खुर्च्या.
गरजेल अशी पर्सनॅलिटी. फोटो सेशन वगैरे झाले, त्यानिमित्त ते सिरियल वगैरे शूटिंगचं काय ते आम्हाला पण नाही समजलं.
मित्रांनो, कल्याणमध्ये आलो होतो, अं, बायकोच्या घरी म्हणजे सासरवाडीला आलो होतो आणि तिथूनच खालून जाताना तर कल्याणकर जे आहे हे सगळे भाऊ, यांनी आम्हाला इथे बोलवलं की या तुम्ही आमच्यावर फोटो काढा. पण नंतर कळालं की हे जे भाऊ आहे खूप छान अशी डॅशिंग पर्सनॅलिटी होती यांची आणि अल्पशा आजारामुळे त्यांचं निधन झालं आणि आज एक महिना झाला ना भाऊ.
हो, एक मिनिट.
यांचे तुमचे लहान भाऊ होते का?
माझे लहान बंधू होते.
बरोबर.
माझे लहान बंधू कैलासवासी रोहिदास दिनकर ढोणे यांना जाऊन आज एक महिना पूर्ण झालेला आहे. जसे तुम्ही आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी Youtube वगैरे हे करता, तसे त्याच्या कालामध्ये तोही एक हिरोसारखा डॅशिंग असायचा. त्याचा हा फोटो आहे. सिरियलसाठी तो त्याचे फोटो शूट झालेले होते त्याच्या कालामध्ये, पण काही कारणास्तव ती सिरियल येऊ शकली नाही. परंतु कुठेतरी असं म्हटलं जात आहे की कलाकार हा कुठल्या तरी व्यसनामध्ये व्यसनाधीन होतोय आणि तसंच आमचं दुर्दैव असं वाटतंय की आमचा भाऊ थोडासा व्यसनाधीन झाला आणि व्यसनाने त्याला ग्रासलं, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही त्याला तंतोतंत वाचवण्याचे प्रयत्न आमचे चालू होते. मुंबईसारख्या ग्लोबल हॉस्पिटलमध्ये लिव्हर ट्रान्सप्लांट आम्ही त्याचा करून घेतलेला होता. पंधरा दिवस त्या ठिकाणी तो व्यवस्थित होता, परंतु नीती पुढे कुणाचंही काही चालत नाही. भाऊ आमच्यापासून हिरावला. परंतु त्यातच एक गोष्ट सांगावीशी वाटतोय की आमच्या भाऊसाठी आमच्या भाऊंची अर्धांगिनी हिने स्वतःचं लिव्हर आपल्या नवऱ्यासाठी त्या ठिकाणी दिलं आणि आपल्याला नवऱ्याला वाचवण्याचा तिने यथोकाट प्रयत्न केला, पण तिच्याही ते प्रयत्न कुठेतरी फेल ठरलेले आहेत. परंतु कलाकाराचं जीवनच असं असतोय की ते कधी संपत नाही. आज आम्हालाही माहिती नव्हते की मुंबईचे कलाकार आमच्या नगरीमध्ये येत आहेत. योगायोगाने आज तुम्ही इथे आलात आणि एका कलाकाराला म्हणजे मेल्यानंतर सुद्धा आमचा भाऊ आज जिवंत आहे असं वाटतंय, कारण तो एका कलाकाराला आमच्या घरामध्ये घेऊन आलेला आहे आणि यातच आम्हाला धन्यता वाटतोय.
आजी काय बोलताय?
काही ना पोटले ना जावं झाले.
आणि ते धन्यवाद.
या तुम्ही इथं दोन मिनिटं.
चला, फायनली घरी पोहोचलोय. वेदांत आणि प्रतिभा कल्याणलाच राहिले, त्याच्यामुळे वेदांत सारखा इथे आरडाओरड करत असतो तर करमत नाहीये. आणि आई इथे कपड्यांच्या घड्या घालते. आई, तुला कोणाची आठवण येते, प्रतिभाची का वेदांची?
हम्म. दोघांची पण येते आठवण. आता ती राहिले कल्याणला, सर्व घरात पसारा तर साफसफाई करते ना मी.
नाही, मला असं वाटलं की कपड्यांची घडी घालतेस म्हणून तुला प्रतिभाची आठवण येते.
ए मी पण घालते कपड्यांच्या घड्या.
ओके, तर आता मी काय बोलतो, आता मी जरा चाललोय बाहेर जेवायला.
हम्म. जा.
तुला तुला काय घेऊन येऊ?
नाही नाही मला काय ना, मी चपात्या बनवते. दुपार सकाळची भाजी आहे गवारीची.
घेऊन येतो ना काहीतरी भाजी बिजी. चल
नको नको काय नको, कोण एवढा आणशील तर ख- कोण खाणार आहे बाबा, पप्पा तर नाही खाणार आहे.
का.
नको, मी बनव हाय गवारीची भाजी, चपात्या बनवते थोड्या गरम गरम देते पप्पाला खायला.
माझा मित्र माझ्याबरोबर आला होता, ड्रायव्हिंग करत होता, त्याच्यामुळे आम्ही चाललोय आता हॉटेलमध्ये जेवायला.
चल येतोय ना?
हा चल.
काय खाणार तू?
काय देशील ते. आज तर सोमवार आहे ना.
ओ my cat, आज सोमवार आहे, veg veg Pure कायदेशीर व्हेज खायचं आपल्याला.
Veg, pure veg.
काय बोलतो?
कायदेशीर कायदेशीर.
हे चल झिंगाडे चल.
चला.
तर मित्रांनो थोडं जेवतो. आठचा टायमिंग आहे, आठ वाजले बघून घ्या. आठ वाजता तुमचा भाऊ जेवतो. आता आता थोडंसं आपण हलका फुलका जेवूया काहीतरी आणि नंतर झोपून जाऊ.
आज खूप थकलोय.
हो, पण तुला बारा वाजेपर्यंत जागाच आहे ना रे.
नुसता
नाही, मला जागावं लागेल.
त्याला कशाला जागायचं?
हा नुसतं clutch brake clutch brake clutch
clutch brake पाय दुखायला लागला आम्हाला.
पाय दुखायला लागले.
गाडी आमची सर्व्हिस होईल तेव्हा बरोबर होईल सगळे.
Clutch brake clutch brake clutch brake करून याचा पाय दुखायला लागलाय.
चल. आणि रस्त्यात एवढे खड्डे तर काय विचारू नका.
खड्डे पण एवढ्याच रस्त्यामध्ये, जर वज्रेश्वरी रोड मधून गेलो तर शॉर्ट होऊन जातो पूर्ण.
प्रशांत, तुला काय वाटतं माझा बाबू नाही आज तर?
मजा बोर होतो इकडे, मजा नाही त्याला.
हा?
वेदांत पाहिजे फुल टाइमपास आहे.
घरामध्ये लय त्याचा कालवा असतो.
बाबा बॉल टाकणार, हे टाकणार, फुल एन्जॉय करतो, मजा येते.
पप्पा याच्या बरोबर तर खेळायला लावतो याला बॅट बॉल, आणि तो खेळता खेळता थकत नाही. पण झिंगाड्या खेळता खेळता बोलतो अरे बसकर आता एवढं नाही खेळायचं.
हे चल.
चला.
चल
चला काय, चल तर उठशील तर चला बोलतोय.
ये चल झिंगाडे.
कुठे घेऊया आपण? चल गाडी तर चालू कर, रोड तर चल.
जकात नक्याला बघू दे पहिला पाऊस आहे का खरं.